श्री गुरुभ्यो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम. सत्याभिज्ञकराब्जोत्थान 50 वर्ष पूजकान सत्यप्रमोद तीर्थायान नौमी न्याय सुधारतान. आज या श्री क्षेत्र औसा या नगरीमध्ये प्रतिवर्षी श्रावण मास अनुष्ठानाच्या निमित्तानं 11 ब्राह्मणांच्या द्वारा श्री पांडुरंग तसेच सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ यांच्या समाधींना प्रतिरोज दिवशी लघुरुद्राभिषेक केला जातो. ब्राह्मण महा उत्तरावसनं वस्त्रप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि. फलवर्तनार्थे चंदनं समर्पयामि. मुखवासार्थे भोगीफलताम्बूलानि समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. मंगलमहानीरांजन दीपं समर्पयामि. प्रार्थना पुष्पं हात जोडायचे, दोघांनी प्रार्थना करायची. प्रारंभे विनती करो गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्वहरो आणि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख बघे देशांतरा पाठवे हेरंबा गणनायका गजमुखा भक्तान बहुतोष मे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अनया पूजा सकल विनर्ता महागणपति देवताभ्य यथा नमो तत्श्री कृष्णार्पणमस्तु. नमः धर्मानेभ्यश्च वो नमो नमः आतनवानेभ्य प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमः सद्भ्य विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसनेभ्य शयानेभ्यश्च वो नमो नमः सुपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः स्थितभ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्य सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः अव्यादिभ्यो विविध्यन्तिभ्यश्च वो नमो नमो गुणाभ्यस्त्रगृहतिभ्यश्च वो नमो नमो कृत्सेभ्यो कृत्सवतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातवतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः अभ्यक्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्य सेनानिभ्यश्च वो नमो नमो क्षत्रभ्य संग्रहित्राभ्यश्च वो नमो नमः सक्षेभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्य कर्मारेभ्यश्च वो नमो नमः कुजिष्ठेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो इषुकद्भ्यो धन्वक्रद्भ्यश्च वो नमो नमो मृगेभ्यः शिवनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमः नमः भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये नमः नीलग्रीवाय च कंठाय नमः कपर्दिने युक्तिकेशाय नमः सहस्राक्षाय च शतधन्वने नमो गिरीशाय च पृष्ठाय नमो विष्णुवाय च शमदे च नमो रसवाय च वामनाय च बृहते च वर्षे च नमो वृद्धाय च वरदे नमः अग्रे प्रथमाय च नमः अश्वचार्याय च शिखराय शिव्याय च।
नमो ऊर्म्या चावसन्याय मृत्युसुधाय नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय नमो पूर्वजाय चापरजाय नमो मध्यमाय चापगल्भाय नमो जगन्याय मुत्न्याय नमो सोभ्याय प्रसिद्धाय च नमो याम्याय च क्षम्याय नमो उर्वराय च खल्याय नमो श्लोकाय चावसन्याय च नमो वन्याय च कक्ष्याय नमो सर्वाय च पतिस्रवाय नमो आशुषणाय च असुरताय नमो शूराय चावभिन्द नमो वर्मिणे च वर्षणे भीमने च कौशसुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च आनन्याय च कृष्णवे नमो दूताय च पत्याय नमो निषंगणे चेषुति पतिष्णे चाविने च नमः स्वायुधासुरुद्राय पत्याय काट्याय निप्याय च नमः सूद्याय सरचरमो नाद्याय च वशिन्दाय कुप्याय च औटाय च वर्षाय च औषाय च नमो मेध्याय च विद्युत्याय नमो इध्याय च वात्याय च रश्मय वास्तव्याय च वास्तवाय च नमः हर हर सोमाय रुद्राय साम्राय च अरुणाय संगाय च पशुपते नमो उग्राय च भीमाय नमो अग्रे वधाय दुरे वधाय नमो हंत्रे च हरिहस्य नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे च मयभवे नमः शंकराय च महेश्वराय शिवाय च शिवतराय नमः तीर्थ्याय च कुल्याय नमः पार्याय च वरपुत्राय च वरुणाय नमः आतार्याय च विशेषाय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रत्याय नमः कीगो शीलाय दक्षिणाय नमः कपर्दिन प्रस्तु कोट्याय च गृह्याय च नमः स्थल्प्याय च गृह्याय नमः काट्याय च घवर्टाय नमः हृदयाय च निमिष्पाय नमः बागसव्याय च रहस्याय च नमः शुष्काय च हरित्याय नमः लोप्याय च लभ्याय नमः उर्व्याय सर्वाय पर्णाय च पर्णशत्याय पौग्रमणाय च अभिघ्नते नमः आख्यत भक्षित नमः क्रिकेभ्यो देवानागृतेभ्यो नमो वीक्षणकेभ्यो नमो विचुनत्केभ्यो नमो आनिरत्केभ्यो नमो अमित्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रान्यललितैषां भूषणामेषां भूषणामाभिर्मारोमेषां याते रुद्रशिवातुर्शिवा विश्वाहवेशे शिवा रुद्रशिवेशे दानवजवसे इमागु रुद्राय तवसेकवर्तने क्षेत्राप्ररामहेमतिं यथा न शमसद्विपदे चतुर्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मनि ब्रह्म मृडानो रुद्रो तनो यश्चं च यश्च मुद्राज पिता तदस्याम तव रुद्रमृतमानो महन्तमतमानो अर्वकं मानो उक्षन्तमुत्मानुसुतं मानवतीः पितरं मोतमातर प्रिया सुरजः मानस्तोकेतरे मान आयुष्मान गोष्मान अश्वेशरिषाः विरान मानुद्रवतो वतिरभिषं तन्मसाभिदेवते अराते गौरवृचग्ने क्षेत्रासु नमस्ते अस्तु रक्षाजनो अधीश देव पृजिताचन सर्वेश्वरः।
सुमङ्गलः। जय जय नगुरुद्रा अभितो दिक्षुषिताः सहस्रशो वैखागुहेड ईमहे। असौ जो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृडयातिनः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अतो ये अस्य सद्वानो अन्त्येभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनस्वमुभयोरार्त्न्योर्जाम्मा जास्यते हस्त इकवः पराता भगवो बप। विच्यन्दनुः कपर्दिनो विशल्यो पानवाौ उत अनेशन्नस्य जा इखव आभुरस्य निखङ्गतिः। जाते हेत्रिम्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान्निष्वत स्वमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्तु विश्वतः। अथो च ऐकुधिस्तवारे अस्मन्निदैहितम् अवतत्य धनुष्ट्वग् सहस्राक्षशते खुदे निशीर्यशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव। नमस आयुधायानातताय दृष्णवै उभाभ्यामुतते बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानोपदीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वुर्द्ररीरिगः मानस्तोके तनये मान आयुखिमानो गोकुमानो अश्वे कुरीरिकः मानो पीरान् रुद्रभामिनो बधिर्यः विग्मन्तः सदमित्वा हवामहे. नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो शपिञ्जराय द्विगे मदे पतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो.
या लघुरुद्र अभिषेकामध्ये सर्व त्यांचे शिष्यमंडळ जे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या ठिकाणी विखुरलेले आहेत ते सर्वजण येतात. या ठिकाणी या श्रावण मास अनुष्ठानामध्ये आपली सेवा समर्पण करतात, अभिषेकाचा प्रसाद प्राप्त करतात, कृतकृत्य होतात आणि आदरणीय महाराजांचा, पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन ते आपल्या स्वगृहस्थानाला प्रस्थान करतात. ही गेल्या 5 पिढ्यापासून असलेली परंपरा वीरनाथ महाराजांपासून जी सुरू झाली ते आज तागायत सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज अतिशय समर्थपणे ती जबाबदारी सांभाळत आहेत आणि समर्थपणे सांभाळत आहेत. अतिशय उत्साहामध्ये वैभवतेनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो प्रतिवार्षिक. पहिल्यांदा सकाळी 7:30 ते 7:45 दरम्यान पांडुरंगाला आणि सर्व सद्गुरूंच्या समाधीला अभिषेक घातला जातो. तदनंतर अभिषेक झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं जातं. त्याच्यानंतर श्री पांडुरंगाष्टक म्हणलं जातं आणि उपस्थित अभिषेक करताना सर्वांना याचा प्रसाद दिला जातो. हे सगळं कार्यक्रम प्रतिदिन म्हणजे श्रावण शुद्ध प्रतिपदेला आरंभ होतो आणि भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला याची सांगता होते. पोळा झाला दुसऱ्या दिवशी अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, या गुलालाच्या अबीर बुक्याच्या उधळणीनं या चक्री भजनानं या श्रावण मास अनुष्ठानाची सांगता होते. अतिशय वैभवतेनं आणि अतिशय श्रद्धेनं भक्तीनं युक्त होऊन हा महिना श्रावणाचा संपूर्ण महिनाभर औसेकर आणि या औसेकरांचे शिष्यवर्ग अतिशय श्रद्धेनं भक्तीनं युक्त होऊन तन मन धनाने समर्पण करून हा श्रावण मास संपन्न करतात. आणि या श्रावण मासाच्या निमित्तानं या औशामध्ये, या श्री क्षेत्र औसा नगरीमध्ये भक्तांची, शिष्यांची रेलचेल मोठ्या प्रमाणात असते. यामध्ये किंचित शंका नाही. आणि सर्व औसेकर कुटुंबियांना या नाथ संस्थांच्या सन्निधानामध्ये नित्य कार्यक्रमाचा आस्वाद घेता येतो, नित्य कार्यक्रमामध्ये सहभागी होता येतं. जसे की ज्येष्ठी मासी उत्सव असेल, दिंडी असेल, श्रावण मास अनुष्ठान असेल किंवा मार्गशीर्ष महिन्यातला आदरणीय वैकुंठवासी ज्ञानेश्वर महाराजांचा उत्सव असेल, या सर्वामध्ये ते अतिशय श्रद्धेनं सहभागी होऊन आपलं योगदान देत राहतात आणि हे कार्यक्रम संपन्न होत राहतो. असा हा या औसेकर संस्थानाचा इतिहास आहे. मी पण जसे या परंपरेमध्ये माझे वडील, माझे आजोबा, माझे पंजोबा असेच परंपरेनं या ठिकाणी या परंपरेची सेवा करता. आमची पण परंपरा, मी देवीदास रमाकांत जोशी, राहणार औसा, ही माझी या पीठाबरोबर माझी पण परंपरा या ठिकाणी आमच्या कुळातली चालू आहे आणि सेवेचं सादरीकरण, सेवेचं समर्पण चालू असतं. अतिशय श्रद्धेनं भक्तीने युक्त होऊन आम्ही सेवा समर्पण करत राहतो. ब्रह्मवंत औसा ग्रामस्थांचे सर्वांनी श्रद्धेनं येऊन श्रद्धापूर्वक या ठिकाणी आपली सेवा समर्पण करतात. निष्काम भावनेनं, निस्वार्थ भावनेनं ही सेवा समर्पण केली जाते. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अपेक्षा न करता अतिशय आनंदानं श्रद्धेने युक्त होऊन श्रावण महिन्याचं अनुष्ठान संपूर्ण पूर्ण महिनाभर या पांडुरंगाच्या आणि सद्गुरूंच्या सहवासामध्ये या ठिकाणी मंत्रोच्चार, विष्णू सहस्रनाम पठण आपल्याला जर येऊन म्हणायचं म्हणलं तर ते शक्य होत नाही, परंतु आदरणीय महाराजांच्या म्हणजे ह्याच्यानं संधीनं त्यांनी दिलेल्या आमंत्रणानं हे आम्हाला आमच्या पुण्य पदरी पुण्य प्राप्त होत आहे. हे आम्ही आमचं भाग्य समजतो आणि महाराजांना त्या अतिशय कृतकृत्य म्हणजे धन्यवाद देतो आणि अशीच सेवा उत्तरोत्तर आमच्याकडून करून घ्यावी ही सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. हरे नमः. श्री गुरुभ्यो नमः. गोपालकृष्ण भगवान श्री पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. चरणे वाहे भीमा उद्धरले जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करठे वणिकाठे कासे पीतांबर कस्तुर ललाटे देव सुरवर नित्य येती भेटी गरुड हनुमंत संपत भेटाते. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त विवेकी ओसावून चंद्रभागेमध्ये स्नान ते करते. दर्शन हे रामा कृपया होय मुक्ती विश्वासी नामदेव पावे वाळेती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव जय. सत्राणे उड्डाणे ओंकारे वदने गरुड भूमंडळ सिंदूर गगने सदाळे ब्रह्मांडाचे त्रिभुवने पिशाच त्या झाल्या पणे. जय देव जय देव जय पांडुरंगा.
श्री हनुमंता स्वामी हनुमंता.
मुक्तेने प्रसादे नवे प्रगंधा. जय देव जय देव. राम दासा.